हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपल्या youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज इथे मी सकाळच्या भाजीमध्ये तळलेल्या वांग्याचं भरीत करणार आहे. तर इथे मीडियम गॅसवर या पद्धतीमध्ये वांगे मी तळून घेतलेले होते. तर ते सगळे वांगे किडके आहेत की नाहीत हे चेक करूनच नंतर त्याला फोडणी देणार आहे. तर कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडंसं नंतर चटणी वगैरे टाकायची. मिरच्या कमीच वापरायच्या आणि चटणी टाकल्यानंतर त्याची विशिष्ट अशी चव छान लागते. त्याच्यामुळे नंतर जिरे वगैरे टाकून वांगे टाकून हे छान मीठ वगैरे टाकून मिक्स करून व्यवस्थित असं हे वांग्याचं भरीत तयार करून घेतलं. आणि दुसरीकडे पालक शिजायला घातला होता, त्याचा गरगटा बनवणार होते. तर हे वांग्याचं भरीत एकदम टेस्टी असं हे वांग्याचं भरीत तयार होतं आणि एकदम पटकन सोप्या पद्धतीमध्ये तयार होतं. गॅसवर वांगे वगैरे भाजून खूप वेळ लागतो. खूप चवदार असं वांग्याचं भरीत आपलं इथं तयार झालेलं आहे. तर आज महिला दिन आहे. महिला दिनाच्या सगळ्या मैत्रिणींना माझ्या खूप खूप शुभेच्छा. तर त्याचप्रमाणे आज आम्हाला साबुदाण्याच्या पापड्याही करायच्या होत्या. त्यासाठी मी रात्री इथं 2 किलो साबुदाणा भिजायला घातला होता. तर सासूबाईंची बाहेर साबुदाणा पापड करण्याची तयारी चालूच होती. त्या इकडे बटाटे 2 किलो बटाटे आणि 2 किलो साबुदाणा घेऊन आम्ही आज पापड्या बनवणार होतो. तर तेच बटाटे त्या इथे खिसत आहेत. तर खिसून बटाटा आम्ही साबुदाण्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून पापड्या खूप छान अशा तयार होतात. तर इकडे चुलीवर पापड्यांसाठी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळीही आली होती. तर जेवढं पाणी लागतं आहे आपल्याला तेवढं पाणी ठेवून बाकीचं पाणी त्यांनी काढून घेतलं. तोपर्यंत मी इकडे साबुदाणा असा फोडून घेतला की जो की आपल्याला टाकायला सोपा जातो. तर सगळा साबुदाणा सुट्टा केल्यानंतरच आपण जे आदान होतं त्या आदानात म्हणजेच पाणी गरम झालेलं होतं त्याच्यामध्ये आपण हे टाकून घेणार आहोत. तर ह्याला काही असं कंटिन्यू वगैरे हलवायची गरज नसते. एकदा सगळं व्यवस्थित झालं की ते पटकन शिजतं. एक 15 मिनटात तर साबुदाण्याच्या पापडांसाठी जे बेटर लागतं ते आपलं शिजून तयार होतं. तर इथं 2 किलोसाठी एक 4 लिटर पाणी वापरलं होतं, कारण त्याच्यामध्ये बटाटे पण टाकणार होतो ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये 4 लिटर पाणी उकळायला ठेवलं होतं. आणि इकडं बाजूला पाणी पण काढून ठेवलं होतं, जेणेकरून आपल्याला परत अंदाज येतोच ना पाणी कमी पडायला वगैरे लागले त्यावेळेस टाकण्यासाठी पाणी काढून ठेवलेलं होतं. तर इथे बटाटा खिसून झालेला आहे आणि साबुदाणाही आपला शिजत आलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये बटाट्याचा खीस आहे तो काढून टाकलेला आहे, जेणेकरून आपला बटाटा व्यवस्थित असा शिजेल. जर आपण साबुदाणा टाकला आणि लगेच बटाट्याचा खीस टाकला तर बटाट्याचा खीस आपला विगरून जाईल, म्हणजे जास्त शिजेल. त्याच्यामुळे साबुदाणा अर्धवट शिजत आला की आपण नंतर हा बटाट्याचा खीस टाकून घेणार आहोत. तर एक 15 मिनटं शिजून घेतल्यानंतर आपण त्याच्या पापड्या घालणार आहेत. तर या पद्धतीमध्ये याचा कलर होतो पूर्णपणे शिजल्यानंतर. हे पापड्या घालण्यासाठी आपलं असं तयार आहे.
तर एक 10 मिनटं थंड झाल्यानंतर आपण याच्या पापड्या घालून घेणार आहोत. तर खूप छान अशा कमी वेळामध्ये याच्या पापड्या तयार होतात. व्यवस्थित असं थंड झालं की आपण याच्या पापड्या तयार करून घेणार आहोत. तर पापड्या घालण्यासाठी जास्त वेळही लागत नाही. एक 15 ते 20 मिनिटांमध्ये आपल्या सगळ्या पापड्या व्यवस्थित अशा तयार होतात. तर जास्त वाळून न देता या पापड्या ओल्या आहेत तोपर्यंतच काढून घ्याव्या लागतात, नाहीतर त्या कागदाला चिकटतात. तर इथं मी आणि माझ्या सासूबाई पापड्या घालत आहोत. तर इकडे आमचा राघवचं सांडगे खायचं काम चाललेलं आहे. तर अशा खूप छान अशा आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत, अजिबात पळत नाहीत आणि व्यवस्थित असं ज्या प्रमाणामध्ये बेटर लागतं पापडी गोल राहण्यासाठी त्याच पद्धतीमध्ये तयार झालेलं आहे. मी प्रतीक्षा आपल्या youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. Good morning. तर आज आहे महिला दिन. महिला दिनाच्या सगळ्या महिलांना खूप खूप शुभेच्छा. तर महिला दिनानिमित्त आमच्या गावाकडे एक छोटासा कार्यक्रम आहे, त्यानिमित्ताने मी गावाकडे चाललेले आहे. जे की माझे सासरे आहेत, सासरे आणि मी दोघंही गावाकडे चाललेलो आहोत. तर बघूया तिथलं जर महिला दिनाच्या कार्यक्रमाचं शूटिंग घेता आलं किंवा जमलंच तर घेईल, नाहीतर बाकीचा ब्लॉग आपण कंटिन्यू करूया. तर आत्ताच मी गावाकडनं आलेली आहे आणि वरती चाललेली आहे. जे राहिलेल्या पापड्या माझ्या सासूबाईंनी आणि जाऊबाईंनी घातलेल्या होत्या तर त्याच पाहण्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी मी वरती आलेले आहे. तर येथे पाहू शकतात की आपल्या बऱ्यापैकी 12:30 वाजले होते. सगळ्या पापड्या वाळत आलेल्या होत्या आणि छान अशा तयार झालेल्या होत्या. एकदम पांढऱ्या शुभ्र अशा ह्या पापड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर संध्याकाळचे 5 वाजले. चहा वगैरे झाल्यानंतर इथे उद्याची तयारी चालली होती, जे की उद्या आम्ही बटाट्याचे वेपर्स करणार होतो, तेच खिसून घेतले. तर बटाट्याचे वेपर्स मी थोडे जाड प्रमाणातमध्येच खिसून घेतलेले आहेत, जे की शिजल्यानंतर पातळ खूप होतात आणि मग ते कडक होतात. त्याच्यामुळे इथे 10 किलो बटाट्यापासून या पद्धतीमध्ये वेपर्स खिसून ठेवलेले आहेत. आता ते उद्या बघूया आपण कसे होतात. आणि परत एकदा सगळ्या माझ्या मैत्रिणींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगावं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.